मित्रांनो, पद्मपुराणामध्ये आलेली कथा पुढील प्रमाणे आहे. हिरण्यक म्हणजे हिरण्यकश्यपू आणि हिराण्यक्ष हे सर्व दैत्यांचे प्रमुख असलेले दोघे जण अत्यंत बलवान आणि सामर्थ्यशाली होते. ते दिती आणि कश्यप यांचे पुत्र होते. एकदा सनक वगैरे योगींद्र विष्णूचं दर्शन घेण्यासाठी उत्सुक होऊन श्वेतद्वीपामध्ये गेले. तेथे महाबलवान अशा जय आणि विजय या द्वारपालांनी त्यांना अडवलं. तेव्हा तुम्ही हे द्वीप सोडून पृथ्वीवर जा असा शाप सनक ऋषींनी त्यांना दिला. मग विष्णू त्या द्वारपालांना म्हणाला, हे महापराक्रमी द्वारपालांनो, तुम्ही या महात्म्यांचा अपराध केलेला आहे, तेव्हा तुम्ही त्यांच्या या शापाचं उल्लंघन करू शकणार नाही. तुम्ही एकतर माझे निष्पाप भक्त होऊन पृथ्वीवर 7 जन्म दास्यत्व पत्करा किंवा 3 जन्म माझ्याशी वैर स्वीकारून तेथे राहा. त्यावर जय विजय म्हणाले, हे देवा, आम्हाला पृथ्वीवर फार काळ राहणं शक्य नाही, म्हणून आम्ही फक्त 3च जन्म तुझं शत्रुत्व स्वीकारतो आणि तूच हत्या केल्यानंतर तुझ्याकडे परत येतो. असे म्हणून ते दोघे द्वारपाल कश्यपापासून दितीच्या उदरामध्ये जन्माला आले. हिरण्यकश्यपू हा ज्येष्ठ मोठा आणि हिराण्यक्ष हा कनिष्ठ म्हणून जन्माला आला. दोघंही लोकविख्यात, महापराक्रमी आणि बलोदित्त झाले. हिरण्यक्षाचं शरीर प्रमाणाबाहेर वाढलं. त्याने आपल्या हजार बाहूंनी पर्वत, समुद्र, द्वीपे आणि सर्व प्राणी यांच्यासह पृथ्वी उपटली आणि ती डोक्यावर घेऊन तो रसातळामध्ये गेला. त्यामुळे घाबरलेले देव विष्णूला शरण गेले. ती अद्भुत घटना पाहून विष्णूने वराहाचं रूप धारण केलं आणि आपल्या एका सुळ्याने त्या दैत्याला ठार मारलं. नंतर कासवाचं रूप घेऊन त्याने पृथ्वी शेषाच्या मस्तकावर ठेवली. मग देवांनी आनंदी होऊन यज्ञवराहाची अनेक प्रकारे स्तुती आणि पूजा केली. त्यानंतर देवांना इष्टवर देऊन विष्णू अंतर्धान पावला. मित्रांनो, अशी ही संक्षिप्त कथा आहे. पद्मपुराणानुसार ही कथा भगवान शंकर पार्वतीला सांगत आहेत. आता मित्रांनो, येथे लक्षात ठेवा, हिराण्यक्ष आणि हिरण्यकश्यपू हे दोघ जण भाऊ. हिराण्यक्ष धाकटा आणि हिरण्यक्षाला मारण्यासाठी विष्णूला अवतार घ्यावा लागला. एक नव्हे 2 अवतार घ्यावे लागले. आपण अगदी सहजपणे म्हणतो की एखाद्याला चॅलेंज करताना जर तुला मला मारायचं असेल तर तुला दोन जन्म घ्यावे लागतील. म्हणजे ही म्हण हिरण्यक्षांनी सत्य करून दाखवलेली आहे. हिरण्यक्षाला मारण्यासाठी विष्णूचे दोन अवतार खर्ची पडले. विष्णूचे आपण 10 अवतार मानण्याची जी प्रथा आहे, या 10 अवतारामध्ये वराहाचा आणि कच्छपाचा असे दोन अवतार हिरण्यक्षाला मारण्यासाठी खर्ची पडले आहेत, असं पद्मपुराणातील या कथेवरून स्पष्ट होतं. त्यावरून आपल्याला हिरण्यक्षाचं सामर्थ्य किती मोठं आहे हे स्पष्ट होतं. आता हिरण्यकश्यपूचा आपण पुढे उद्या कथा पाहणार आहोत, परंतु लक्षात ठेवा, हे आपले महान पूर्वज हिराण्यक्ष आणि हिरण्यकश्यपू. आता आपण ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी नेमकी हिरण्यक्षाने कशी उपटली, कशा पद्धतीने उपटली, म्हणजे पृथ्वी जर गोल असेल तर ती नेमकी उपटायची कशी, हा सुद्धा एक प्रश्न आहे. पृथ्वी नेमकी कुठं रुतली होती, कोणत्या गाळामध्ये रुतलेली होती, म्हणजे ती हिरण्यक्षाने उपटली आणि कोणत्या रसातळामध्ये घातली. काही ठिकाणी म्हणते ती समुद्रामध्ये बुडवली, म्हणजे नेमकी कुठं बुडवली, कोणत्या सागरामध्ये नेमकी बुडवली, कोणत्या रसातळामध्ये बुडवली, याचं उत्तर अनेक पुराणकारामध्ये नाही. आपण यावर अनेक गोष्टी आता येणाऱ्या काळामध्ये पाहणार आहोत आणि याची चिकित्सा करणार आहोत, जे बहुजनांच्या इतिहासासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, हिराण्यक्ष, हिरण्यकश्यपू आणि हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद आणि हे सगळे बळीराजाचे पूर्वज आहेत. ज्या बळीराजाचा आपण इतिहास सांगतो, जो बळीराजा आपला पूर्वज आहे, म्हणजे बळीराजा आपला पूर्वज आहे याचा अर्थ भक्त प्रल्हाद सुद्धा आपला पूर्वज आहे. आणि भक्त प्रल्हादाचाच अवतार म्हणजे नामदेवराय असं म्हटलं जातं आणि नामदेवरायांचा अवतार म्हणजे तुकाराम महाराज असं म्हटलं जातं. म्हणजे लक्षात ठेवा, आणि त्या भक्त प्रल्हादाचे वडील हिरण्यकश्यपू, हा आपला जो संबंध आहे बहुजनांचा, तो संबंध कसा घट्ट आहे आणि हे नातं नेमकं काय आहे, हे नातं आपण आपल्या पूर्वजांशी जोडलेली जी नाळ आहे ती कुठंतरी अधिक घट्ट करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला हा बळीराजाचा आपला जो सिंधू संस्कृतीमध्ये हरपलेला जो इतिहास आहे हा इतिहास आपल्याला समजून घ्यायचा आहे. पुराणामध्ये लक्षात ठेवा, पुराणामध्ये सगळंच काही काल्पनिक नाही, ही पुराणामध्ये सुद्धा इतिहास लपलेला आहे. परंतु लक्षात ठेवा, आता त्याला कसोटी लावून घ्यावं लागतं आणि या दृष्टीने अनेकदा काम केलेलं आहे. बळीवंश नावाचं जे पुस्तक आहे डॉक्टर आह साळुंके सरांनी लिहिलेलं, हे पुस्तक एक मैलाचा दगड आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक बहुजनाने हे पुस्तक वाचलं पाहिजे. आणि आपण आता हे क्रमशः या सर्व धार्मिक कथांचा त्याचा अन्वयार्थ आणि आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी आपण त्यातून काय घेतलं पाहिजे हे आपण क्रमशः पाहणार आहोत. मित्रांनो, आपला हा आजचा या दृष्टिकोनातून हा आजचा हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. आपलं मत सर्वांनी नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.